सुरुवातीलाच बातमी आहे नितेश राणे यांनी संजय राऊत यांच्या टीकेला दिलेल्या उत्तरासंदर्भात. बिनकामी प्राणी हे मातोश्रीवर असतात असं नितेश राणे यांनी म्हटलंय. संजय राऊत यांनी टीका केली होती, ही बातमी आपल्याला बघायचीच. मात्र आणखी एक बातमी समोर येते आहे. Ram Kulkarni यांनी अमोल Kolhena सुनावलेलं आहे. अमोल कोल्हे यांना जयंत पाटील यांची खुर्ची घ्यायची आहे, त्यांना खुर्ची हवी आहे असं Ram Kulkarni यांनी म्हटलंय. तर अमोल Kolhena Ram Kulkarni यांनी सुनावलंय. अमोल Kolhena शरद पवार यांच्या पक्षामध्ये जयंत पाटील यांची खुर्ची हवी आहे असं Ram Kulkarni यांनी म्हटलंय. अमोल कोल्हे यांच्यावर हल्लाबोल Ram Kulkarni यांनी केलाय. जयंत पाटील हे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांची खुर्ची अमोल Kolhena हवी आहे असं Ram Kulkarni यांनी म्हटलंय. बातमी Ram Kulkarni यांनी अमोल कोल्हे यांच्यावर केलेल्या टीकेसंदर्भात अमोल Kolhena जयंत पाटलांची खुर्ची हवी आहे असं Ram Kulkarni यांनी म्हटलंय. Ram Kulkarni यांनी अमोल Kolhena चांगलं सुनावलंय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये जयंत पाटील यांची खुर्ची अमोल कोल्हे यांना हवी आहे असं Ram Kulkarni यांनी म्हटलंय. सध्या जयंत पाटील हे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांची खुर्ची अमोल Kolhena हवी आहे असं Ram Kulkarni यांनी म्हणत Kolhena चांगलं सुनावलंय.
फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ती निवडणूक लढवली जाणार आहे. जर अशा पद्धतीने देवेंद्रजींचे पंख छाटण्याचा प्रकार हा दिल्लीच्या शीर्षस्थ नेत्यांकडून होत असेल तर तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे.
अमोल Kolhena दुसऱ्याच्या घरात जाऊन भाकरी का भाजाव्या वाटतात? मला असं वाटतं की राष्ट्रवादी पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद त्यांना घेण्याचं स्वप्न पडलंय, जयंतराव पाटलाची खुर्ची त्यांना घ्यायची आणि म्हणून शरद पवारांना खुश करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या राजकारणावर, दिल्लीच्या राष्ट्रीय राजकारणावर ते बोलताना दिसते. एक गोष्ट खरी आहे की स्वतःला चार शब्द चांगले बोलता आलं आणि वक्तव्य करता आलं म्हणजे काही पण बोलायचं.